धावा. बॉलर नेम सांगायचंय नरेश. पाहूया त्याला मारा करतोय तो एक नावाजलेला फलंदाज मंग्या. एक अवांतर धाव. या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. धावसंख्या मात्र वाढतच जाते. धावसंख्या झाली ती 8. सुंदर असा टोळाला चेंडू, तितकंच सुंदर असं क्षेत्ररक्षण. धावसंख्या झाली ती 10. फक्त 20 धावांची गरज. सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो नरेश. पाहूया बॉलरला आता काहीतरी कमाल करावं लागणार आहे तरच हा सामना शिवराडी या संघाकडे झुकू शकतो. सर्व तत्पर आहेत आणि आणि षटकार मंग्याच्या बॅटमधून निघाला सेमीफायनलचा पहिला षटकार. या षटकाराने संघाच्या धावसंख्येत भर पडते. धावसंख्या झाली ती 16. सुंदर असा फलंदाजी करतोय तो मंग्या. सुंदर असा टोळा चेंडू. सुंदर असा टोळा चेंडू. पाहूया झेल होतोय आणि झेल टिपतोय. समीर बाद होतोय. समीरची धाव घेण्यासाठी जातोय तो नवीन फलंदाज. धावसंख्या झाली ती 17. समीरची जागा घेण्यासाठी जातोय तो विराट कोहलीच्या जागेवर साहिल. सुंदर असा चेंडू आणि झेल टिपतोय. साहिल बाद होतोय आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते. धावसंख्या मात्र स्थिरावलेली. धावसंख्या झाली ती 17 आणि दुसरा धक्का बसतोय. साहिल बाद होतोय, बिनबाद बाद होतोय. याआधी समीर बाद झाला होता, तो मर्यादित 2 धावा करून स्वतः बाद झाला होता आणि धावसंख्या मात्र आता स्थिरावलेली. धावसंख्या आहे ती 17. सिद्धेश घाणेकर यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचंय.
वैयक्तिक खात्यातील पहिला आणि संघाकडून तिसरं शतक घेऊन येतोय तो. बॉलर नेम सांगायचंय रोहित. रोहित त्याला मारा करतोय तो नावाजलेला फलंदाज, स्ट्रायकर फलंदाज मंग्या आणि सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो रोहित. आणि सुंदर गोलंदाजी, स्ट्रायकर फलंदाज बाद होतोय, मंग्या बाद होतोय. पंच निर्णय सांगायचे. पंच निर्णय सांगायचंय. Dot ball. मंग्याला जीवदान भेटतंय. पाहूया रोहित याला मारा करतोय मंग्या. सुंदर असा आपल्याला चेंडू 2 धावांसाठी डिक्लेअर क्षेत्रामध्ये जातोय. 2 धावा. या 2 धावांनी संघाच्या धावसंख्येत भर पडते. आता मात्र धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली ती 19. 2 धावा. धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली ती 21. सर्व बॉलचा अंदाज घेतोय मंग्या, पुरेपूर असा फायदा उठवतोय आणि डिक्लेअर क्षेत्रामध्ये मारतोय पुन्हा एकदा 2 धावा. या 2 धावाने संघाच्या धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या झाली ती 23. फक्त आता 7 धावांची गरज आहे. फक्त 7 धावांची गरज आहे. पाहूया मंग्या काय करतोय तो. सामना कोणाच्या बाजूने झुकतोय तो पाहायचंय. आणि मंग्या बाद होतोय, स्ट्रायकर फलंदाज बाद होतोय. मंग्याच्या रूपाने हा तिसरा धक्का बसतोय. मंग्या बाद झालाय आणि तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 23. 6 बॉलला फक्त 7 धावांची गरज आहे. अतिशय चुरशीचा असा चालू असलेला सामना. त्रिमुखी भराडीने नेटलेवाडी वर्सेस OMK Shevarwadi. Mangya वैयक्तिक 16 धावांवर बाद होतोय.
वैयक्तिक खात्यातील पहिला आणि संघाकडून निर्णायक शतक घेऊन येतोय तो. बॉलर नेम सांगायचंय रोहन. पाहूया बॅट्समन नेम सांगायचंय स्ट्रायकर प्रणय. पाहूया रोहन याला मारा करतोय प्रणय. पंचायत निर्णय सांगायचंय. पंचायत निर्णय सांगायचंय डॉट बॉल. आता मात्र चुरशीचा असा चालू असलेला सामना. 5 बॉल 6 धावा, 7 धावा, एक अवांतर धावे, अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. 5 बॉल 6 धावा आणि सुंदर गोलंदाजी करतो रोहन. एक अवांतर सुंदर अशी गोलंदाजी करतोय आणि धावसंख्या झाली ती 24. 4 बॉल 6 धावा. एका धावेवर समाधान मानावं लागतंय प्रणयाला आणि आत्ता जातोय तो साजन. रोहन याला मारा करेल तो साजन. 3 बॉल 5. अतिशय चुरशीचा असा चालू असलेला सेमीफायनलचा पहिला सामना. एक अवांतर धाव. या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या झाली ती 26. धावसंख्या झाली ती 26. फक्त 4 धावांची गरज. 3 बॉल 4. एक अवांतर धाव. 3 बॉल 3. आत्ता मात्र चुरशीचा चालू असलेला सामना.
अवांतर धाव. या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. धावसंख्या वाढते 28. 3 बॉल 2 धावा. पाहूया हा सामना कोणाच्या बाजूने झुकतोय. आणि निदलेवाडी हा संघ त्रिमुखी भराडीने निदलेवाडी हा संघ विजय होता आणि अंतिम फेरीमध्ये प्रवेश करतोय. दोन्ही संघांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शेवरवाडी या संघाने जायचं नाही आहे, तुमची अजून एक मॅच बाकी आहे. सर्व क्रेझी बॉयजनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. सर्व लाईनमॅन, क्रेझी बॉयज सर्वांनी यायचंय कॉमेंट्री बॉक्स मध्ये.
नाही बोलत आहे. बंद कर, तसंच ठेव. काय कर, नेट बंद कर आणि लॉक कर फक्त. ती लिंक आहे तशीच राहते.